राम राम शेतकरी मित्रांनो, मान्सूनपूर्व पावसाळा सुरू झाला. म्हणजे पावसाळा नव्हताच हा, ही अतिवृष्टी होती आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. लग्न सराई सुरू होती, शेतकरी लग्नाच्या याच्यात गटमटीत होते. मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांची पिकं काही शेतकऱ्या शेतामध्ये उभी होती. मग अशा शेतकऱ्याचं या अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं. नुसता पाऊसच नाही आला तर वारं वावदळ, काही शेतकऱ्यांच्या घरांचं नुकसान झालं, शेतातील जे काही गुरांचे गोठे असतील या गोठ्यांचं नुकसान झालं. म्हणजे अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि शासनानं सुद्धा तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आणि त्या माध्यमातून मग प्रशासनानं या शेतकऱ्यांचे पंचनाम्याला सुरुवात केली आणि त्यामध्ये मग शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय अशा शेतकऱ्यांना नुकसानपोटी शासनाने भरपाई सुद्धा देण्याचं जाहीर केलं आहे. आता त्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, मग त्यांचे पंचनामे झाले आणि त्या शेतकऱ्यांसाठी जी काही मदत जाहीर झाली त्यामध्ये ती मदत आहे चार कोटी तेवीस लाख रुपये. सातारा जिल्ह्यामध्ये मे महिन्यात या झालेल्या अतिवृष्टीमध्ये दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी हेक्टर क्षेत्र हे बाधित झालं होतं आणि याचा जवळपास सात हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना फटका बसला, म्हणजे या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले असतील अशा शेतकऱ्यांना ही ऑनलाईन त्यांच्या तहसील कार्यालयामार्फत मदत मिळणार आहे. म्हणजे शासनाकडून तहसील कार्यालय या शेतकऱ्यांना याद्या करून वितरित करण्यात येणार आहे. आता त्यामध्ये काही शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आहेत, काही शेतकऱ्यांचे पंचनामे राहिलेले असू शकतात. तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा नुकसान झालं असेल तर त्यांचे पंचनामे नसले झाल्यास किंवा त्यांचं त्या यादीमध्ये नाव नसल्यास त्यांनी आपण आपल्या तहसील कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. कारण जर नुकसान झालेलं आहे तर मदत मिळायला पाहिजे, कारण शासनानं तसे आदेश दिले होते की तात्काळ पंचनामे करा आणि अशा शेतकऱ्यांना मदत देण्याचं जाहीर केलेलं आहे. आता यामध्ये काही शेतकऱ्यांचं तर पिकांचं नुकसान झालं होतं, मात्र काही शेतकऱ्यांच्या शेतातील जमीन सुद्धा वाहून गेली होती. अशा शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना सुद्धा ही मदत मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे नवीन शासनाने निर्णय जाहीर केलेला आहे त्यामध्ये दोन हेक्टर पर्यंतच मदत मिळणार आहे. मात्र हे जे काही आता सातारा जिल्ह्यातील शेतकरी आहेत यांना ही मदत तीन हेक्टर पर्यंत दिल्या जाणार आहे. म्हणून ही महत्त्वाची गोष्ट आहे की शेतकरी मित्रांनो, तुमचं जर त्या यादीमध्ये नाव नसेल तर आपण आपल्या तालुका प्रशासनाशी संपर्क करून आपलं नुकसान झालेलं असेल तर पंचनामा करून घ्यायचा, कारण ही तात्काळ मदत दिल्या जाणार आहे. अशी ही सातारा जिल्ह्यासाठी अपडेट माहिती होती. माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.